चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिकी पौर्णिमा. ही पौर्णिमा सायंकाळी 6:49 सुरू होते आणि 4 तारखेला रात्री 10:36 सुरू होते कार्तिक पौर्णिमा आणि 5 तारखेला सायंकाळी 6:49 संपते. म्हणजे ही पौर्णिमा 5 तारखेला आपल्याला साजरी करायची, कारण उगवती पौर्णिमा आणि दिवसभर आहे. त्यामुळं तुम्हाला कुठल्या सेवा उपाय तोडगे जे करायचे आहेत ते सगळे संपूर्ण तुम्ही 5 तारखेला कार्तिकी पौर्णिमेला करायचे. बघा कसं असतं, पौर्णिमा अमावस्या जी आहे ती आपल्याला काळी जादू करण्यासाठी लोक फार वापरत असतात, पण माझा ह्या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाही, कारण मी स्वामी समर्थांची सेवेकरी आहे आणि माझा जो विश्वास आहे तो दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज. कारण मी ज्या गावात राहते त्या गावात साक्षात दत्त महाराजांचं भोजन पात्र आहे आणि जिथे दत्त महाराज स्वामी समर्थ महाराज आहेत तिथे मला कशाचीच कमी नाही आणि भीती नाही. आणि माझा ह्या असल्या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाही, पण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हे असतं आणि ज्यांना अनुभव आले असतील त्यांनाही असेल. पण बघा, जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ब्लॅक मॅजिक करणारी लोकं तुम्हाला असतील तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला ब्लॅक मॅजिकचा तुमच्या आयुष्यावरती, घरावरती, तुमच्या मनावरती नकारात्मकता आणि त्याचा त्रास होऊ नये ह्यासाठी तुम्हाला उपाय करायचे आहे. मी अक्षरशः तुम्हाला सांगते, माझे आई-वडील, माझे वडील एवढे काय शिकलेले नव्हते, खूप ग्रॅज्युएशन नव्हतं, इंजिनियर नव्हते, डॉक्टर नव्हते, एक 10वी झालेले माझे वडील एका कारखान्यामध्ये सर्व्हिसला होते. माझे मिस्टर इंजिनियर, पण आमची आई खूप सुशिक्षित, आईला शिक्षिकाची नोकरी होती, पण माझ्या आजोबा पाटीलगी घरामध्ये असल्यामुळे माझ्या आजोबांनी माझ्या आईला सर्व्हिस करू दिली नाही. पण माझ्या आईचे सगळे विचार सुशिक्षित होते, त्यामुळं करणी बाधा जादू टोना जे काय त्या असल्या गोष्टीवरती तिच्या कधीही मनात तसलं नसायचं आणि तिचा विश्वासही नसायचा. त्याच गोष्टी तिनं आमच्यावरती रुजवल्या, आम्हा सगळ्या बहिणींवरती रुजवल्या की ह्या गोष्टी नसतात आणि असल्या गोष्टी आपण कधीही कोणावरती करायच्या नाहीत, कारण ते करून आपल्याला कधीही फायदा होत नसतो. हे संस्कार आमच्या आईवडिलांनी आमच्यावरती केले आणि तेच आम्ही पुढं चालवले. आम्ही कधीही कुणाचं वाईट व्हावं, कुणाबद्दल वाईट, कुणाच्याबद्दल जादूटोणा करणं, करदीबाधा करणं आमच्या आयुष्यात कधीही घडणार नाही, घडलं नाही आणि इथून पुढे आम्ही करू शकणार नाही. कारण फक्त आणि फक्त आम्ही स्वामी समर्थांनी दत्त महाराजांची सेवेकरी म्हणूनच राहणार आणि नेहमी आम्ही दुसऱ्याचं चांगलं व्हावं, दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठीच धडपडणार. म्हणून मी ह्या सेवा उपाय तुम्हाला सांगत असते. पण काही जण म्हणत असतात, तुम्ही करणी केली का, तुम्ही हे केलं का, तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही खोटं बोलता. पण आपण खोटं बोलणारे कुणीही नाही किंवा आपण खरं बोलतो हे परमेश्वराकडे न्याय असतो. खोटं बोललं तर आपल्या पापामध्ये नोंद असते, खरं बोललं तर आपल्या पुण्यामध्ये नोंद असते. त्यामुळं नेहमी खरं बोला. कुणी तुम्हाला नावं ठेवलं तर तुम्ही कधीही त्याबद्दल हे करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या वेळेला कुठल्याही गोष्टी तुमच्या घरातल्या ज्या असतात दुःखाच्या, त्या कुणालाही दाखवू नका. कारण कसं असतं, जग जे आहे ते तुमचं दुःख रडून ऐकतं आणि जगाला रडून हसून सांगत असतं. आता एक उदाहरण सांगते. समजा माझ्याकडे एखादी व्यक्ती आली आणि मला त्याने विचारलं, तुझं कसं काय चाललंय, मग माझ्या आयुष्यातली मी दुःख सांगत बसले, रडत बसले, तर ते माझ्याबरोबर रडत ऐकतील आणि बाहेर जाऊन हसत सांगतील, बघा तिचं कसलं बाद झालंय, तिचं असं आहे तसं आहे. म्हणून कधी आपलं दुःख कुणालाही दाखवू नका. आपलं दुःख आपण स्वतः सहन करा, दुसऱ्यासमोर हसत राहा नेहमी, ह्यातच तुमचा फायदा आहे. आता व्हिडिओकडे वळूया. पौर्णिमा आहे 5 तारखेला, कोजागिरी हे कार्तिक पौर्णिमा आहे आणि ह्या पौर्णिमेला तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुणी करणी बाधा केली असं वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्ये ब्लॅक मॅजिक आहे असं वाटत असेल तर तुम्हाला ह्या पौर्णिमेला अमावस्याला हे सेवा करायची आहे. आणि ह्या सेवा करत असताना कुणाचंही वाईट व्हावं असं करू नका, फक्त स्वतःसाठी करा, एवढं मी सांगेन तुम्हाला. तुम्हाला शत्रूचं नाव जरी माहिती असेल तर हे उपाय जे तुम्ही करत असता त्यावेळेला शत्रूची नावंसुद्धा घेऊ नका. जो कोणी माझा शत्रू असेल असं म्हणा, एवढी मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे माझी. आता बघा, पौर्णिमा आहे, त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपल्या घरातली साफसफाई करायची. फरशी जी आहे त्या फरशीमध्ये मला वाटतंय की बुधवार आहे, गुरुवारचा काहीच प्रश्न नाही, बुधवार आहे. पाणी घ्या, पाण्यामध्ये तुम्ही जे काय लिक्विड टाकता ते टाका, गोमूत्र, भीमसेन कापूर, लिंबू, मीठ, हळद, गुलाबजल सगळं टाकायचं. फरशी स्वच्छ पुसून घ्यायची, जाळं जळमटे काढा. त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाचा हुमरा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्या. त्या हुमऱ्याला गुलाबजल, त्यानंतर थोडंसं चिमूटभर गोमूत्र, एक चेंबर चिमूटभर भीमसेन कापूर, हे सगळं टाकून हळद ओली करा एका वाटीमध्ये घेऊन त्या हळदीचं संपूर्ण लिंपण त्या हुमऱ्याला लावा. हुमऱ्याच्या बाहेर तुम्ही स्वच्छ पुसून घेऊन रांगोळी काढा. मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला हळद आणि कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढा. दोन्ही बाजूला दोन दोन दंडक देऊन मध्ये टिपके द्या.
आणि त्यानंतर तुळशीजवळसुद्धा साफसफाई करून तुम्ही तुळशीजवळसुद्धा हळदीचं स्वस्तिक, हळदीचं लिंपण थोडंसं करा. अशा पद्धतीनं तुम्ही त्या दिवशी करायचं. हळदीला तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्या दिवशी भगवान विष्णूंच्या सुद्धा आपल्याला सेवा करेल तेवढा फायदा होतो आणि माता लक्ष्मीसुद्धा त्यामध्ये वास करत असते. म्हणजे तुळस म्हणजे हिंदू धर्मामध्ये तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे तुळशीची सुद्धा या दिवशी अतिशय मनापासून पूजा करायची. रोज तर आपण हिंदू धर्मामध्ये प्रत्येकजण तुळशीला सकाळी आंघोळ केल्यानंतर पाणी घालत असतोच, पण त्या दिवशी तुम्ही एक तांब्याभर पाणी, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्यानंतर कच्चं दूध घालून तुळशीला घाला. 11 प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत सकाळीसुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि संध्याकाळीसुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरातली जी पूजा करत असता त्यावेळेला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सगळे देव स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि त्यानंतर पितांबरीनं घासा किंवा बेसन पीठ, त्यानंतर खायचा सोडा आणि दह्यानं सुद्धा तुम्ही देव घासून घेतले तरी चालेल. मी तर शक्यतो पितांबरीनं घासते किंवा माझ्याकडे लिक्विड असेल उपलब्ध तर त्यानं घासते. तुम्हाला शक्य होईल त्यानं घासा. देव स्वच्छ धुवा, पुसा आणि प्रत्येक देवाला 5-5 चमचे कच्च्या दुधाचा अभिषेक घाला. प्रत्येक पौर्णिमा अमावस्या करा, तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. आता बघा, ह्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी ह्यांना अभिषेक घालायचा पंचामृतनं. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील, ह्यांना सुद्धा अभिषेक घाला. सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी कुलदैवत कुलदेवीला विसरू नका, कारण आपला कुळाचार जे सांभाळतात हे कुलदैवत कुलदेवी, ह्यांना तुम्ही सकाळी अभिषेक घालायचा, त्यांचा मंत्र म्हणायचा, कुलदैवताचा मंत्र म्हणा. आता आमचा खंडोबा आहे तर आम्ही खंडोबाचा म्हणतो ओम मल्हारी मार्तंडम हे म्हणतो, किंवा तुम्ही कुलदेवी असेल ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चेचा म्हणा, 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळा, 108 वेळा म्हणा अभिषेक घाला. त्यानंतर बघा, महालक्ष्मीला सुद्धा मूर्ती असेल तर अभिषेक घाला पंचामृतनं, केशरच्या दुधानं. आणि त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करा, लाल फूल घाला, गुलाब अत्तर लावा, गजरा घाला, कमळ फूल मिळाल तर घाला, ह्या कमळ गड्ड्याचे मणी घाला, पिवळ्या कवड्या अर्पण करा. हे सगळं तुम्ही त्या दिवशी करायचं. श्रीयंत्र असेल तर या दिवशी तुम्ही कुंकुमार्जन करायला अजिबात विसरू नका. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला जर श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्जन केलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हे सुद्धा करा. आता आपण आपल्या उपायाकडे वळू. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरामध्ये ब्लॅक मॅजिक आहे, तुम्हाला घरामध्ये त्रास होतो किंवा तुम्ही बाहेर गावावरून आला ओढा, नाला, विहीर, नदी, एखादं झाड जिथे तुम्हाला शंका वाटते अशा ठिकाणावर आला तुम्ही किंवा तुमची मुलं किंवा तुमच्या घरातलं कोणी आजारी पडत असेल, त्यांना थकल्यासारखं वाटत असेल, त्यांना त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. किंवा नाही जर हे झालं तर तुम्ही ब्लॅक मॅजिकची शंका असेल नसेल तरीसुद्धा हा उपाय करायचा. त्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकता निघून जाते. काय करायचं, 5 लवंगा घ्यायच्या, 5 लवंगा हातामध्ये घ्यायच्या, एक लवंग हातामध्ये घ्यायचे, महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी म्हणायचं. प्रत्येक लवंगेवरती एक वेळ म्हणायचं. पाची लवंगा उजव्या हातामध्ये मुठीमध्ये धरायच्या आणि तुम्ही म्हणायचं, हे महालक्ष्मी माता, हे कुलदैवत कुलदेवी माता, स्वामी समर्थ महाराज, माझ्या आयुष्यातल्या, माझ्या घरातल्या, माझ्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या वरच्या ज्या नकारात्मकता, वाईट शक्ती जे काय आहे ते सगळं निघून गेलेलं असं म्हणायचं. आणि भीमसेन कापूरवरती ह्या लवंगा जाळायच्या आणि म्हणायचं की माझ्या घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य सगळ्यांचं उत्तम आलेलं आहे असं म्हणायचं. हा पहिला उपाय. दुसरा उपाय कर्पूर होम. कर्पूर होम करत असताना एक नारळ घ्यायचा शेंडी असलेला, त्या नारळावरती 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्यानंतर हा कापूर घरामध्ये शंखनाद करा किंवा घंटी वाजवत संपूर्ण घरामध्ये ह्या कापराचा धूर फिरवायचा. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातली संपूर्ण नकारात्मकता, वाईट शक्ती, जादूटोणा, करणी बाधा जे काय आहे ते निघून जाईल. हे एका पौर्णिमेला होईल का? नाही. तुम्ही जसं प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला कराल तसं तुमच्या घरातली नकारात्मकता 1000% सांगते निघून जाईल. त्यानंतर बघा, तुम्ही हे सगळ्या सेवा झाल्यानंतर दिवसभरात कधीही किंवा संध्याकाळी श्री सूक्त एक वेळ, कनकधारा स्तोत्र एक वेळ, व्यंकटेश स्तोत्र एक वेळ, विष्णू सहस्रनाम एक वेळ, महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा, त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवा एक माळ, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, त्यानंतर बघा ओम श्री महालक्ष्मी नमः एक माळ, मल्हारी मार्तंडांचं एक माळ आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे हा तुळजाभवानीचा एक माळ जप करायचा. सगळी टोटल सेवा ही फक्त 45 मिनिटं लागते. ही सेवा तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला सुरू केली तर लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर तिला राहावंच लागेल. कारण जिथं माता लक्ष्मीची सेवा होते तिथं माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. नकारात्मकतेसाठी 5 लवंगाचा उपाय नक्की करा. मी अजून एक पौर्णिमेला उपाय सांगणार आहे, जो लिंबू जे असतात त्या लिंबूचा उलटा दिवे कसे लावायचे ह्याचा संपूर्ण व्हिडिओ सांगणार आहे. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.